अरे घरात झालंय काय तुमचं?
हा?
तुमचं चाललंय काय? जरा शांत बसा की.
हाय का याच्या पोरांना जरा तरी संस्कार? या छकुलीला मी सून करून घेऊन जायचा विचार करत होते, पण देवाने माझं लवकर डोळं उघडलं. आता अण्णासारखे मला बी टकली केली असती आणि मफलर लावून अख्ख्या गावात फिरावं लागलं असतं.
हो ताई साहेब, तुम्ही मला तोंड उघडायला लावू नका, सांगून ठेवते. आणि माझ्या पोरांवर तर अजिबात जाऊ नका. आणि काय हो, तुम्ही एक दिवस तर राहिला का तुमच्या आईजवळ? हा नाही ना? आणि माझ्या पोरीची अजिबात काळजी करू नका.
वा ग वा, मला काही घरदार नाही व्हय? म्हणे इथे येऊन का नाही राहिली? मी इथे येऊन राहिले असते आणि माझ्या पोरांचं कुणी केलं असतं का?
तुमच्या भावाने एकट्यानं नाही संसार केला, मी पण त्यांच्या बरोबरीने संसार केला म्हणून इथं आला.
आ, लय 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 दिसते संसार करणारी, दिसते संसार करणारी.
तुम
त्यांनी नाही माझ्या बाबाच्या दारात येते.
माझ्या पोरांचं बघायला मी समर्थ आहे.
हा ही वाघीण आहे वाघीण त्यांच्या पाठीमाग म्हणून त्या बरोबर केलं.
रोज बघा तो मोबाईल मध्ये असती आणि मी माझ्या भावाच्या दारात येते, तू कोण ग मला बोलणारी?
तुमच्यासारखं हिंडत नाही, सारखं हितच पडीत असताय.
हा, काल आली कानामागून आणि तिखट झाली.
काय कळतंय का तुम्हाला?
बघा तो मोबाईल मध्ये बसलेला असतं ते घराचं लक्ष नाही, हाता कळत नाही.
हा, मी कष्ट करते, माझा नवरा कष्ट करतो, माझं पोरग सांभाळते. सांगा की तुमच्या लेकीला.
सांग की तुझ्या सुनाला मग कशी बोलते मला टमाटामा.